नमस्कार मंडळी, हिरवळ आणि मी या यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आणि आज आपण घालणार आहोत आपल्या कुंड्यांना कपडे. पावसाळ्याचे दिवस सुरू आहेत आणि या झाडांवर माती उडून उडून खूप असे डाग पडलेले आहेत. तर ही एक लेगिन्स होती आणि आता लेगिन्सपासून आपण कुंड्यांना कपडे करणार आहे. बऱ्याचशा कुंड्या मी पेंटिंगच केलेल्या आहेत हाताने, मागं बघू शकताय तुम्ही. परंतु काही ज्या नवीन आहेत त्या काळ्या आहेत आणि त्याच्यावर शिंतोडे उडालेले डाग पडलेले दिसतात, पांढरे डाग दिसतात. पुसून काढलं तरी ते ठीक वाटत नाही. म्हणून मग मी विचार केला की अशा प्रकारे मस्त असं कुंड्यांना कपडेच घालून टाकावेत, रंगीबिरंगी कपडे. आता ही आज मी फक्त एकच लेगिन्स कट करून घेतलेली आहे. तुम्हाला जर डायरेक्ट कटिंग करता येत नसेल तर तुम्ही टेपने मोजून घेऊन मग आपण लेगिन्सवर माप टाकून देखील कट करून घेऊ शकतो. तर अशा प्रकारे व्यवस्थितरित्या मोजून घ्या आणि मग कटिंग करा आणि मग कुंड्यांना व्यवस्थित घाला. किती छान दिसते आहे पहा तुम्ही दोघी. पहा, काही कुंड्या ह्या छोट्या असतात तर त्या छोट्या कुंड्यांसाठी मी तसं माप घेऊन मग कटिंग केलेलं आहे आणि काही कुंड्या माझ्या मोठ्या आहेत तर तशा प्रकारे तिथं देखील माप घेतलं होतं. तर पाहू शकताय तुम्ही अशा प्रकारे हा आपलं प्लांट किती सुंदर दिसतंय आणि हिरवा आणि पिवळा रंग दोन्ही खूपच सुंदर दिसत होतं कॉम्बिनेशन. आणि आता पावसामुळे झाडं खूप छान हिरवीगार झालेली आहेत. मग विचार केला या झाडांना देखील अजून सुंदर बनवावं आणि हे जे गॅलरीत आल्यानंतर काळं काळं दिसत होतं, असं व्यवस्थित वाटत नव्हतं कुंड्यांकडे पाहून, ते आता खूप छान दिसणार आहे. तर अशा प्रकारे एका लेगिन्समध्ये आपल्या कमीत कमी 6 ते 8 कुंड्यांना मस्त असे बिना हात खराब करता पेंटिंग करून होतं असं म्हटलं तरी चालेल किंवा कलर देऊन होतं असं म्हटलं तरी चालेल. आणि ह्या कुंड्या खूपच देखण्या दिसत आहेत आणि आपल्याला हवं तेव्हा आपण याचे रंग बदलू शकतो. हा सगळ्यात महत्त्वाचा प्लस पॉईंट आहे. हाताने रंग काम करायला वेळ खूप लागतो आणि हे काम म्हणजे माझं 5 मिनिटातच झालं होतं पूर्ण. व्हिडिओ मी फास्ट फॉरवर्ड केला आहे त्यामुळं मग तुम्हाला हे 2-3 मिनिटाचंच दिसतंय. अगदी 5 मिनिटात आपण 6-7 कुंड्या जर तयार करत असतो मस्त दिसणाऱ्या तर छानच ना. तर पहा अशा प्रकारे मी इथं ह्या मोठ्या कुंडीला देखील छान असं कापड लावून घेतलेलं आहे आणि काहीही न करता अगदी सुई दोरासुद्धा मी हातात घेतला नाही, पेंटिंगचं ब्रश घेतला नाही आणि छान असे आपल्या कुंड्यांना कवर तयार झालेले आहेत. पहा अशा ह्या सुंदर कुंड्या लेगिन्सपासून तुम्ही देखील तयार करा आणि कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप मंडळी माझे व्हिडिओ पाहतात परंतु सबस्क्राईब करायला विसरून जातात, म्हणून कृपया जर व्हिडिओ आवडला असेल तर सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद. व्हिडिओ कसा वाटला ते परत एकदा मला नक्की सांगा.